तर नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. फिरा मस्त आणि राहा स्वस्त. तर आज सकाळचे आता वाजलेत 8 आणि आरती चालू आहे मागे. सो आम्ही आता पॅकअप करतो इथून, आता जातोय. समोर गड आहे वरती, सप्तशृंगी गड, आणि सनराईज बघा काय मस्त झाला इथून. टेरेसवरती आलो आम्ही आता हॉटेलच्या. तर खूप चांगल्या प्रकारे झोप पूर्ण झाली आमची. आणि आता नाश्ता करायसाठी म्हणजे थोडीफार चहा वगैरे पियासाठी जातोय जरा इथे जवळपास. चहा वगैरे पिऊन मग इथून बॅग वगैरे कलेक्ट करून लगेच निघू. आणि इथून आता आम्ही चाललो आहे. आता आज आपण 2-3 ठिकाण एक्सप्लोअर करणार आहोत. बहुतेक अजून एका ठिकाणी जायचा विचार करतो, पण बघू आता, जर झालं सक्सेस तर मग जाऊ, नंतर पुढे तुम्हाला मी सांगेल कसं काय जाणार ते. आणि सकाळी ॲक्च्युली जाणार होतो गडावरती आरतीसाठी. सकाळी 5ची आरती होती ना रे, सकाळी आरती 5:30ची आरती होती सकाळी, पण जायला नाही भेटलं कारण की थंडी भरपूर होती इकडे. समोरचा व्ह्यू बघा. जर तुम्हाला या हॉटेलमध्ये स्टे करायचं असेल ना तर तुम्ही मेन रोडनी आलात ना, इकडे सरळ आलात ना मेन रोडनी, तर तुम्हाला सरळ आल्यानंतर तुम्हाला या मेन रोडनी आल्यानंतर तुम्हाला हा दिसेल लॉन्स. ह्याचा जे कॉन्टॅक्ट नंबर आहे ते मी तुम्हाला देईल खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तिकडे तुम्हाला भेटून जाईल. आणि ह्याचं जे काय प्राईस रेंज आहे ते तुम्हाला आता सांगेल थोड्या वेळात. रात्री या हॉटेलमध्ये जेवलो आम्ही, फास्ट फूड होतं, चायनीज वगैरे. ट्रिपल राईस खाल्लं, ट्रिपल राईस 250 रुपये, व्हेज ट्रिपल राईस 250 रुपये.
व्हेज एकदम व्हेज.
आणि 3 प्रकारचे राईस दिलेले आहे. आपल्याकडे वेगळे भेटतं, यांच्याकडे त्याला वेगळी टेक्निक आहे. आता चालू चहा प्यायला, पुढे दुकान आहे, चला बघू. तर मित्रांनो हे बघा, हा समोर जो रस्ता आहे तो मेन रोड आहे, हा तुम्ही इथून याल आणि समोर तिथे पार्किंग आहे. सो पार्किंग करून झाल्यानंतर तुम्ही सरळ इथे याल ना, सो तो रूम तुम्हाला इथेच समोर गेलात ना समोरचा दिसेल. इथे एक रस्ता जातो सीड्यांसाठी, पायऱ्यांसाठी, आणि हा रस्ता जातो डायरेक्ट बस स्थानकासाठी, बस स्थानक. आणि तुम्ही सरळ गेला तर ते तुम्हाला लॉन्स भेटेल, त्रिमूर्ती लॉन्स. आणि इथेच समोर आपलं मंदिर आहे. ठीक आहे, तर आता आपण चहा पित आहोत इकडे, ग्रॅज्युएट गुलाचा चहा या ठिकाणी. हे समोर चहाचं दुकान आहे. चहा आणि कॉफी 20-20 रुपये, बरोबर ना मित्रांनो? बघा तुम्ही इथून याल असं सरळ, आणि हे आहे समोर त्रिमूर्ती लॉन्स. हे बघा, हे दिसतंय ते हे आहे ते, ठीक आहे. आणि आमच्या गाड्या तिथं समोर लागल्यात. कॉन्टॅक्ट नंबर मी खाली दिला आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण दिला आहे. सो चला आता पॅकअप करून निघूयात. चल.
आम्ही आता जस्ट प्रसाद घेऊन आलोय. एक प्रसाद आम्हाला पडली 100 रुपये आणि पेढेसोबत 150 रुपये. असं मस्त स्पेशियस रूम आहे, खूप छान. आणि मेन व्ह्यू तर आपला हा आहे, हा आपला मेन व्ह्यू आहे. आणि मध्येच काय डिस्टर्बन्स नाही, काय नाही, बिल्डिंग नाही, काय नाही, प्रॉपर दिसतोय. तो समोर जो गेट दिसतोय एंट्रन्स, तो पण आहे इथे. सो ही जायची वाट आहे आणि ती त्याच्यात मागे जी वाट आहे ती रिटर्न याची वाट आहे. आणि रोपवेचं सिस्टम इथून आहे. ठीक आहे. सो चला आता निघत इथून लवकर, भरपूर उशीर झाला आहे. तर सकाळचे वाजलेत 9 वाजले, आता फक्त 10 मिनटं बाकी आहेत 9 वाजता. सो आता निघतो लगेच फटाफट आणि भेटूच पुढे गाडीवरती. चला. आणि अजून एक गोष्ट, ह्या टेरेसवरून तुम्हाला इथे जे तो जो मागचा जो डोंगर आहे, मार्तंड ऋषी डोंगर, तो पण प्रॉपर दिसतो. तुम्ही सकाळी बघितला असेल व्हिडिओमध्ये. आणि त्याच्याच मागे जस्ट खूप व्हायरल झालेला किल्ला, तो धोडप किल्ला आहे, तिकडे समोर दिसतोय त्या पॉईंट किल्ला, तिकडे तोच किल्ला, धोडप किल्ला. तुम्ही जरी व्हिडिओ बघितले असेल भरपूर यूट्यूबवरती, खूप सुंदर दिसतो इथून व्ह्यू. सकाळी तर खूप छान वाटत होता, पण आता जरा धुके आले त्याच्यामुळे दिसत नाही बरोबर, आणि ऊन पण आल्यावरती. ठीक आहे, पुढे आपल्याला जायचं आता पांडवांच्या लेण्या, तिकडे जायचं आहे. पांडवांच्या लेण्या बघण्यानंतर जायचं आहे आपल्याला सिन्नरला, गोंदेश्वर मंदिर आहे तिकडे, महादेवाचं मंदिर आहे, खूप सुंदर असं मंदिर आहे, तिकडे जाणार आहे. त्याच्यानंतर आम्ही जाणार आहे त्र्यंबकला. त्र्यंबकला हॉटेल रूम घेऊन परत रिटर्न नाशिकला यायचा प्लॅन आहे पंचवटीमध्ये, तिकडं फिरून दुपारपर्यंत संध्याकाळी परत तिकडे जायचं हॉटेलला. ठीक आहे. सो असा आजचा एक शेड्यूल आहे. सो बघूया आता कसं काय होते ते, माहीत नाही नक्की काय होईल ते. आता जाण्यावरती डिपेंड आहे कसं जाणार. तर आता हा पूर्ण घाट उतरून आपल्याला तिकडे जायचं आहे पांडवलेणी केव्सला आणि नंतर पुढे जायचं आहे गोंदेश्वरला. ओके, सो भेटूत गाडीवरती आता, थोडीफार फोटो क्लिक करून भेटूया गाडीवर. चला. तर चला मित्रांनो, पूर्ण पॅकअप झालं आता इकडून, आता निघतोय. गाडी मस्त स्टार्ट झालेली आहे आपली. सो मित्रांनो चला आता इथून आपण निघत आहोत. आता सकाळचे वाजले आहेत 9:30 आणि आता आपण निरोप देत आहोत आता सप्तशृंगी यायला. आई पुढच्या वेळी नक्की येऊ. तर मित्रांनो आता आपण जो काल तुम्ही जो घाट बघितला तोच घाट आज उतरायचा आहे आपल्याला. काय आलं? हां केवळ थांब, सेल्फी काढूया आपण, एक सेल्फी काढूयात मस्तपैकी. तर मित्रांनो बघा आपण काल तिकडे होतो आणि इथे एक पॉईंट बनवला आहे मस्त टुरिस्ट लोकांसाठी. इकडे माकडं आहेत, वानरं पण आहेत. हे पांढरे पांढरे जे आहेत ते वानरं आहेत आणि जी ब्राऊन आहेत ती माकडं आहेत. सुंदर अशी दरी आहे. हो बघ. चला, जेवढे फोटोज क्लिक केलेले आहे, जेवढे फोटो तिकडचे जे काढलेत आपण ते सगळे फोटो तुम्हाला इंस्टाग्रामवरती भेटतील. तुम्हाला इंस्टाग्राम ID जर माझी माहीत असेल तर इकडे ब्लिंक होत असेल, जर तुम्हाला माहीत नसेल तर. आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा लिंक दिलेली आहे, तिकडे तुम्ही मला कनेक्ट करू शकता. आणि फेसबुकवर सुद्धा मला तुम्ही भेटू शकता, म्हणजे तिकडे सुद्धा आपलं आहे अकाउंट. पुढे तीव्र उतार असं लिहिलेलं आहे म्हणून, आणि ब्लाइंड स्पॉटसुद्धा दिलेला आहे. ब्लाइंड स्पॉट का? कारण की टर्न भरपूर मोठा आणि तिकडच्या गाड्या तर दिसतात आपल्याला लगेच. तर तुम्हाला आता ब्लाइंड स्पॉट भरपूर. अरे यार अक्षय बघ, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. शुभदा वगैरे दिवस बाबा, काही दुखापत नको होऊ दे कोणाला आणि सगळं सुरळीत होऊ दे. काल फक्त एकच प्रॉब्लेम झाला माझा. मी जो लॅपटॉप आणलेला डेटा कॉपी करायसाठी तो लॅपटॉप खराब झाला. खराब झाला म्हणजे तो चालूच नाही होत आहे. डेटा मी आधी थोडासा कॉपी केला त्याच्यामध्ये, त्यानंतर तो बंद झाला. भरपूर ट्राय केला पण नाही होत ट्राय. मेमरी कार्ड माझ्या फोनमध्ये टाकून हार्ड डिस्कमध्ये डेटा ट्रान्सफर करायचं हे करत होतो, पण ते पण पॉसिबल झालं नाही आहे, कारण की हार्ड डिस्क भरपूर मोठे, माझे 2 TBची हार्ड डिस्क आहे तो, त्याच्यामुळे नाही होतं ते, सपोर्टच नाही करत आहे फोनला. सो आता ते फक्त एक छोटंसं काम राहिलं की फक्त डेटा कसा कॉपी करायचा, कुठेतरी स्टुडिओमध्ये जाऊन कॉपी करायला लागेल, नाही तर कुठलं तरी सायबर कॅफे वगैरे असेल तिकडे जाऊन कॉपी करायला लागेल. सो फक्त ते एकच टेन्शन राहिलं, बस काहीच नाही. बाकी सगळं ऑल सेट है, प्लान के मुताबिक सब ठीक से होने वाला है. सिर्फ क्या पता है अभी आज रात का जो सीन है, मतलब कहाँ पे रुकना है वो तो अभी तक तय हुआ नहीं है. सो अभी जाके देखेंगे वहाँ पे कैसा क्या होता है वो, फिर आपको अपडेट दूंगा मैं आगे, ठीक आहे. चला तर आता भेटूया ह्या घाट उतरून. हा व्ह्यू तुम्ही काल बघितला असेल. जर तुम्ही कालचा व्हिडिओ म्हणजे तुम्ही जर पार्ट 1 बघितला नसेल, भाग 1 तुम्ही बघितला नसेल, भाग 1 तुम्ही बघून या, इथं लिंक येत असेल राईट साईडला बघा, आणि नंतर मग तुम्हाला समजेल मी कुठं आलेलो आणि कुठे चाललोय आणि आता कुठे चाललोय ते, ठीक आहे. चलो मित्रांनो, भेटूया खाली आता, टाटा. तर मित्रांनो हायवेला आलोय आता आणि बहुतेक 20 किलोमीटर क्रॉस केलं आहे आपण आणि आम्ही ते हॉटेल शोधतोय. आम्ही ज्या हॉटेलमध्ये काल ब्रेकफास्ट केला होता, पोहे वगैरे खाल्ले होते, तो ते हॉटेल शोधतोय आम्ही. आणि तिथून मग कमीत कमी असेल एक 45-40 किलोमीटर तिथून लांब असेल पांडवलेणी. नवीन असेल व्हिडिओमध्ये तर नक्की लाईक करा आपल्या चॅनलला आणि शेअर करा तुमच्या खास मित्रांबरोबर. हा फोर्सवाला भरपूर घाईमध्ये आहे, मगाशी पण भरपूर घाई करत होता. अजून हॉटेल तर आलं नाही आहे. इथे बोर्ड तर दिसतोय फक्त 1 किलोमीटर, हॉटेल वाडा संस्कृती प्युअर व्हेज, आणि हॉटेल आहे दिंडोरीमध्ये. दिंडोरी गावाचं नाव आहे, तिथे हॉटेल आहे. तर मित्रांनो हे बघा, हे आलंय आता हॉटेल वाडा संस्कृती. सो आम्ही काल सुद्धा इथेच आलेलो आणि आज पण आम्ही इथेच आलो आहोत. तर मित्रांनो जस्ट हॉटेलमध्ये पोहोचलो आणि आज वरती आलो बसायला जरा. वरती किती मस्त आहे बघा, पूर्ण ओपन स्पेस आहे, मस्त आहे एकदम. तर मित्र कांदा पोहे आले आता, खूप छान आहेत. ही प्लेट आहे 40 रुपये प्लेट. तर मित्रांनो नाश्ता झाला मस्त एकदम सुंदर असा नाश्ता. बिल दाखवा तुम्हाला. बिल आहे पोहे 80 रुपये, कांदा भजी 60 रुपये आणि स्पेशल चहा 40 रुपये. टोटल झालेत 200 रुपये. खूप बजेटमध्ये आहे इथे, खूप स्वस्तामध्ये. तर मित्रांनो आता झालं इथून निघून. खूप छान असं हॉटेल आहे. जर तुम्ही कधी आला तिकडे सप्तशृंगीला तर मेन रोडला जाताना तुम्हाला हॉटेलला गेले, हॉटेल वाडा संस्कृतीकडून. सो आता आम्ही निघालो आहोत पांडवलेणी केव्हसाठी, तुम्हाला माहितीच आहे. इथून आता किती तरी 27 किलोमीटर लांब आहे, एक पाऊण तास आता एक सव्वा तास लागेल. चला तर मग आता भेटूयात पुढे.
लेण्यांजवळ. असेच ब्रेकर भरपूर आहेत इकडे छोटे छोटे. तर मित्रांनो, एक अर्धा पाऊण तासानंतर आम्ही आता येऊन पोहोचलो आहोत पांडव लेणी केव्सच्या कमानीजवळ. ओके, हा आता हायवे आपण क्रॉस केला. समोर लिहिलंय तुम्ही बघताय पांडव लेणी, त्यानंतर लिहिलंय फाळके स्मारक, तर बुद्धविहार आणि वॉटर पार्क. अशा 4 वस्तू तुम्हाला इथे पाहायला मिळतील. सो आपण आता बघायला चाललोय पांडव लेणी. तर बघू आता कसं काय पुढे पार्किंग आणि तिकीटचं कसं आहे ते. क्या हुआ? राईट, ओके. फाळके स्मारक आणि बुद्ध स्मारक इथेच आहे. गाडी कोणा जायचं? मुकुट जायची गाडी पार्किंग
इथून जायचं पायी पायी, गाडी इथं लावून द्यायची.
कुठं इथे लावायची कुठे पण?
हा, पायी पायी जायचं.
अच्छा ठीक आहे, चालेल. ओके, इथं पार्किंगचं काय सिस्टम आहे की नाही? पार्किंगचे आहे का इथे? पार्किंग आहे ना इथे? तर मित्रांनो, पांडवलेणी केव्स वरती पोहोचलो आपण. या सगळ्या लेण्या या ठिकाणी तुम्हाला दाखवतो मी नंतर. आता आम्ही पहिल्या शेवटला चाललोय. हेल्मेट वगैरे आता का लावून ठेवलंय, कारण की आम्ही बॅगा वगैरे खाली ठेवणार होतो, पण आम्हाला तिकीट काउंटर तिकडे जवळच असं वाटलं मला. पण नंतर वरती आलं समजलं की वरती तिकीट काउंटर आहे. सो तिकडे बॅगा ठेवू शकत नाही. ते बोलत की तुमच्या जीवावरती तुम्ही ठेवू शकता, जर काय चोरी झालं तर आमच्यावरती जबाबदारी नाही म्हणून. तर मी बोललो ठीक आहे चालेल, आम्हीच घेऊन जातो सगळं. सो म्हणून हे हेल्मेट घालून ठेवलं आहे आणि कॅमेरा पण हातात घेतला आहे. आणि ह्यांच्याकडे पण तसा सेम नियम आहे जसं लेण्याद्रीमध्ये होता. कॅमेराचा स्टँड अलाउड नाही, पण कॅमेरा अलाउड आहे. ठीक आहे, सो आम्ही आता शेवटला जातो, शेवटून स्टार्टिंग करू, मग तुम्हाला हळूहळू दिसेल ते. ठीक आहे, तिकीट वगैरे काढलं इथे. तिकीट एकाचे 25 रुपीज आहेत आणि जे फॉरेनर आहे ती त्यांचे 250 का 300 आहेत ना, 300 रुपये त्यांचे तिकीट आहे.
300 रुपये.
ठीक आहे, तर मित्रांनो आता लास्ट पॉईंट जवळ आलो आम्ही. हा मेन हायवे जो आहे तो इथे खाली आहे, तुम्हाला दिसत असेल, दाखवतो तुम्हाला, काटे आहेत भरपूर. हा मेन हायवे आहे, या हायवेवरून आम्ही आलोत इथे. आता इथून आम्ही स्टार्ट करतो लेण्या तुम्हाला दाखवायला. सो एक एक करून तुम्हाला दाखवतो आणि ह्यांचं जे हिस्ट्री आहे ते तुम्हाला मी सांगतो पुढे. ठीक आहे, सो चला आता स्टार्ट करूयात, लेण्या दाखवतो तुम्हाला. आणि प्रत्येक ठिकाणी लेण्यांमध्ये जसं आहे तसं इथे पण इथे सुद्धा तसंच आहे. या ठिकाणी एक्सप्लोरर कमी आणि जे इकडचे लोकल जे कपल्स लोक आहेत ते इथे भरपूर देतात. सो इथे पण आम्हाला ते दिसण्यामध्ये आलेत. हा तुम्ही आता जर व्हिडिओमध्ये आले माझ्या तर तुम्ही बघितलं असेल त्यांना. तर शेवटून सुरू केल्यानंतर इथे एक पाण्याचं कुंड लागतं, जे की आता थोडंसं खराब झालं कुंड पाण्याचं. लेण्यांमध्ये इथे डस्टबिन पण लावले आहेत भरपूर ठिकाणी. या ठिकाणी अजून काम चालू आहे, त्याच्यामुळे इथे अजून थोडं सामान सगळं वर पडलं आहे अजून इकडे रिनोव्हेट करतात सगळं इकडे. आणि थोडंसं पुढे आल्यानंतर इथे अजून एक छोटंसं पाण्याचं टाका आहे, ते पण थोडंसं खराब झालं आहे. आणि मी आतापर्यंत जेवढ्या लेण्या बघितल्या त्या लेण्यामध्ये ही सर्वात म्हणजे मोठी लेणी आहे, म्हणजे भरपूर मोठ्या लेण्या आणि याच्यामध्ये कमी कमी 20-22 लेण्या आहेत. आणि ज्या आपण ज्या बघितलेला अष्टविनायक करताना जेव्हा शेवटचा गणपती आपण केलेला लेण्याद्री म्हणून, सो तिथे पण भरपूर लेण्या होत्या, पण त्या थोड्याशा ॲक्सेस नव्हत्या, म्हणजे चालू नव्हत्या त्या. इकडे सगळ्या टोटल लेण्या चालू आहेत. I think 2 का 3 लेण्या फक्त बंद आहेत. थोडंसं पुढे आल्यानंतर ह्या असं आर्किटेक्चर बघायला भेटतं आपल्याला, खूप सुंदर असं.
पांडव लेणीला त्रिरश्मी लेणी असेही म्हणतात. डोंगराच्या एका बाजूला असलेला हा लेण्यांचा समूह खूप मोठा आणि सुंदर आहे.
भरपूर सुंदर नक्षीकाम केलं या ठिकाणी. ठीक आहे, चला इथं ही लेन तुम्ही बघितली हो. त्यानंतर हे बघा ओ पाई खूप सुंदर असं गेलं इथे कोरीव काम. आतमध्ये दाखवतो. तर मित्रांनो आपली ही लेणी पूर्ण बघून झाली. तुम्ही बघितलं असेल किती खूप छान आर्किटेक्चर केलं इथे. सो ते झाल्यानंतर आता इथे अजून एक कुंड आहे, तिसरं कुंड पाण्याचं, आणि हे पण थोडं खराब झालं आहे. तर मित्रांनो ही गुफा पूर्ण आता बघून झालेली आहे. तशीच सेम टू सेम एक लहान गुफा, सेम टू सेममध्ये छोटी लहान गुफा इकडे, तसेच आर्किटेक्चर आहे, तसे पिलर आहे तिकडे. सो तशी गुफा इकडे पण आहे, सुंदर अशी आहे. सुंदर असं कोरीव काम केलं इथे. विंडोसुद्धा आहेत, 2 विंडो व्हेंटिलेशनसाठी. आणि अजून एक इथे मेन या गुफेमध्ये अजून एवढं कोरीव काम केले खूप सुंदर असं. तर नक्की माहीत नाही कोणाचं इथे, पण दाखवतो तुम्हाला. हे बघा इथे एक कोरीव काम केलं, हे एक आहे आणि हे एक आहे. जर तुम्हाला ह्याच्याबद्दल काय थोडंफार जर माहिती असेल तर कमेंट नक्की करा. सो ही पण गुफा पूर्ण बघून झालेली आहे. हां, तुम्हाला जर फोटोज बघायचे असतील तर माझ्या इन्स्टा IDवरती आहे. माझी इन्स्टा ID इकडे तुम्हाला दिसत असेल, नाहीतर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण लिंक दिली आहे, तिकडे तुम्ही चेकआउट करू शकता. ठीक आहे.
पांडव लेण्या नाशिक शहरापासून फक्त 20 किलोमीटर अंतरावर आहेत. नाशिक मुंबई हायवेच्या अगदी बाजूला या लेण्या आहेत. लेण्यांमध्ये अजूनही काही शिलालेख चांगल्या अवस्थेत आहेत. त्या काळी एवढी यंत्रणा नसूनही कसं काय एवढं सुरेख कोरीवकाम केलं असावं असा प्रश्न पडतो.
आता दुपारचे 2 वाजलेत. ही सुद्धा लेणी खूप सुंदर अशी छान लेणी आहे. हे आता बहुतेक यांनी तुटलेलं I think आहे थोडंसं, आता रिडेव्हलप केलं यांनी. त्याच्यावर आपल्या लवर्स लोकांनी त्यांचं नक्षीकाम केलं आहे, तिथं सुद्धा केलं आहे, सुंदर असं काम केलं त्यांनी. हे बघा प्रत्येक ठिकाणी असं तुम्हाला काम दिसलेलं, खूप सुंदर असं आर्किटेक्चर केलं आहे. आणि हे जे वरती दिसतंय पिल्लर, ह्याच्यावरती ना पाललिपीमध्ये का कुठल्या तरी लिपीमध्ये लिहिलं आहे काहीतरी, पण ते आपल्याला वाचता येत नाही आहे, एवढं नॉलेज नाही आपल्याला. जेव्हा घेईल तेव्हा तुम्हाला प्रत्यक्षात वाचून दाखवेल, पण आता सध्या तरी आपल्याला समजत नाही. त्या ठिकाणी लिहिलं आहे, तुम्हाला फोटो दिसेल.
या IDवरती. ठीक आहे, सो नक्की फॉलो करा. अजून भरपूर लेण्या फिरायच्या बाकी आहेत
आणि अजून अर्ध्या पण झाल्या नाहीत, अर्ध्या झाल्यात बहुतेक, अजून थोडं बाकी आहेत. ठीक आहे, सो आता हे झालं आहे. इथं सुद्धा एक काहीतरी लेण्यासारखं, ओ हो हो, हे बघा
स्टेप दिले इकडे. I think खालची स्टेप तुटले, 1 2 डायरेक्ट वरती 7 नंबर लेणी आहे ही.
आणि वरती I think बसायची जागा काहीतरी आहे. सो तिकडे सुद्धा आपल्या कपल्स लोकांनी नक्षीकाम करून ठेवलं आहे. असं तुम्हाला आपल्या महाडच्या लेणीमध्ये तुम्हाला बघितलं असेल. आणि इथे सुद्धा एक पाण्याचा टाका आहे या ठिकाणी. थांब थांब एक मिनिट, मी आलो जरा वरती जाऊ जरा, कसं आहे बघू जरा. ॲक्च्युली कसं हेल्मेटमुळे जमत नाही जायला, थोडं मुश्किल वाटतंय. सुंदर असे लेण्यांचं काम केलं इथे.
इथे सुद्धा I think आधी 2 पिलर असतील, पण ते 2 पिलर आता तुटलेत. आणि जे समोर ते 1 2 हे पाण्यावर टाका इथे. हो हो,
तर या लेणीतून नाशिक सिटीचं दर्शन भरपूर चांगलं होतं आहे. समोर इथे नाशिक सिटी आहे.
आणि हा आपला असे आता वैतागलाय भरपूर.
डोक्यावर हेल्मेट, हातामध्ये कॅमेरा, या हातात गोप्रो, मागे बॅग, फुल लोडेड. आपण फुल लोडेड झालो आज. या साईडला पण एक पाण्याचा टाका आहे, या साईडला छोटं टाका आहे आणि मागे लेणी आहे, खूप सुंदर अशी लेणी. आणि त्या ठिकाणी तपस्या करतात लोक, दोघं जण आहेत. काय बोलणार आता, गेट स्वतः बंद करून घेतलं. जे गेट आहेत ना लावलेत ते बंद करून घेतलं. काय म्हणजे असं बोलू पण नाही शकत काय आपण, तुलाच लाज वाटते. हे असं सुंदर स्वच्छ पाणी
होतं आधी, आता स्वच्छ नाही आहे, थोडं हिरवट झालं आणि शेवाळसुद्धा आले आतमध्ये.
मित्रांनो, व्लॉग खूप मोठा झाला आहे. भेटूया आपण लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. तोपर्यंत जय महाराष्ट्र, फिरा मस्त आणि राहा स्वस्त. चला येतो.